नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने बनवलेली जवसाची चटणी. त्यासाठी इथं मी जवस स्वच्छ धुवून घेतलेला आहे. जे जवसामध्ये केमिकल जे असेल ते निघून जाण्यासाठी इथं मी जवस धुवून वापरलेला आहे. आता आपल्याला हे जवस मंद गॅसवर छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपण जवस धुवून घेतल्यामुळं जवस भाजण्यासाठी आपल्याला पंधरा ते वीस मिनटं लागतात. गॅस मंद आचेवर ठेवून आपल्याला जवस छान असं भाजून घ्यायचं आहे. जेव्हा घरात भाजीला काही नसेल तेव्हा ही जवसाची चटणी तुम्ही एकदा बनवून नक्की ट्राय करून पहा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. इथे तुम्ही पाहू शकता आपलं मगापेक्षा जवस हे अगदी सुटसुटीत झालेलं आहे. मगाशी आपलं जवस पूर्ण चिटकून बसलेलं होतं, ते आता आपलं जवस हलकंसं भाजून झालेलं आहे. जवस भाजत असताना आपल्याला जवसाला सारखं एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे. जवस हलवल्यामुळं छान असं सर्व साईडने भाजलं जातं. जवसाचे खूप सारे फायदे आहेत. जवस खाल्ल्यामुळं केस गळती देखील बंद होती व वाढलेलं वजनसुद्धा कमी होतं. तसेच आपले जॉईंट पेन जर दुखत असतील तर जवस आपण दररोज खाल्लं पाहिजे. तर आपल्याला जवस कच्चं खायला आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारची जवसाची चटणी बनवून खाल्ली तरी चालेल. जवस भाजलं का नाही ते कसं ओळखायचं मी तुम्हाला जवस भाजल्यानंतर सांगणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं जवस पूर्ण असं मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या जवसाचा रंग बदललेला आहे आणि आपलं जवसही छान असं भाजून झालेलं आहे. जवसाचा वास पूर्ण घरभर सुटलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला जवस भाजून घ्यायचं आहे. जवस भाजल्यानंतर थोडंसं जवस भाजल्यानंतर जवसाचा आकार थोडासा दुप्पट होतो व त्याचे पांढरे पांढरे कण जे आहेत ते बाहेर येतात. याचा अर्थ असा होतो की आपलं जवस भाजलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता जवस फुटून बाहेर आलेलं आहे. इथं आपलं जवस छान असं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला हे जवस थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. जवस थंड झाल्यानंतर आपल्याला याची चटणी वाटून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं जवस छान असं कुरकुरीत भाजलेलं आहे. याचा आवाज छान असा कुरकुरीत आलेला आहे. आता आपल्याला हे थोडंसं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण याची चटणी वाटून घेणार आहोत.
चटणी वाटण्यासाठी मी जवस मिक्सरमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला यात चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठानंतर मी यामध्ये लाल तिखट टाकून घेणार आहे. इथं मी एक चमचा लाल तिखट वापरलेला आहे. इथं तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आता आपल्याला यामध्ये एक चमचा जिरं घालून घ्यायची आहेत. जवस भाजताना जिरं टाकलं तरी चालेल किंवा चटणीमध्ये अशा प्रकारचं वाटून टाकलं तरी चालेल. आता आपल्याला हे आधी छान असं मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. इथे आपली हलकीशी चटणी वाटून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये लसूण टाकून परत एकदा मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची आपल्याला चटणी छान अशी वाटून घ्यायची आहे. इथं आपल्याला चटणी जास्त बारीक करून घ्यायची नाही. तर आपली इथं खाण्यासाठी जवसाची चटणी तयार झालेली आहे. तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.